धक्कादायक, प्रियकरासोबत पत्नीला पकडलं अन् थेट रस्त्यावरच लग्न लावून दिलं. सोशल मीडियावर एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे, ज्यात पतीने आपल्या पत्नीला तिच्या प्रियकरासोबत पकडलं. मात्र नंतर पतीने जे केलं ते पाहून तुम्हीही हैराण व्हाल. पत्नीला प्रियकरासोबत रंगेहात पकडणं म्हणजे एखादं टीव्ही सिरियलचं ड्रामा वाटावं असं झालं आहे. पण असा प्रकार प्रत्यक्षात घडला आहे, जिथे नवऱ्यानं दोघांना पकडलं आणि थेट रस्त्यावरच लग्न लावून दिलं. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या घटनेत तुम्ही पाहू शकता, एक चारचाकी वाहनातून पती आपल्या पत्नीला बाहेर काढत आहे. धक्कादायक म्हणजे तिच्या पाठी मागे तिचा प्रियकर असतो, जो तिच्या पाठीमागून बाहेर येतो. त्यानंतर जो पती असतो तो न रागवता किंवा हाणामारी न करता पत्नीचं कपाळावरील कुंकू पाण्याने धुवून टाकतो. कुंकू पुसून टाकल्यानंतर पत्नीच्या प्रियकराच्या हातात नवीन कुंकू देतो आणि थेट भर रस्त्यातच तिच्या कपाळावर लावण्यास सांगतो. सर्व घडलेला प्रकार एक व्यक्ती मोबाईलमध्ये शूट करताना दिसत आहे. मात्र पत्नी तिचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करते. सध्या अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून अनेक प्रतिक्रिया नेटकरी वर्गातून मिळत आहेत. सर्व प्रकार नक्की कुठला आहे हे अद्याप समजले नाही, पण हा व्हिडिओ एक्सवरील ॲट घरके क्लेश या अकाउंटवर अपलोड करण्यात आला आहे. एका युजरने म्हटले की, चला बाबा, दुसरा लग्नाचा खर्च वाचला. दुसऱ्या युजरने म्हटलं, देवा काय पाहावं लागलं त्या नवऱ्याला. तर तिसऱ्या युजरने म्हटलं, एक कानाखाली द्यायला पाहिजे होती दोघांच्या. अशा प्रकारे संमिश्र प्रतिक्रिया आलेल्या आहेत.